Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
प्रचंड उन्हाच्या उष्णतेला सरकारच जबाबदार, नागरिकांची प्रतिक्रिया. नायगाव शहरासह तालुक्यात प्रचंड उन्हाची तीव्रता असल्याने प्रत्येकाच्या अंगाची लाहीलाही होत आहे, तर प्रत्येक जीव कासावीस होताना दिसतो आहे. पण यावर पर्याय काय आहे, भविष्यात याचे परिणाम कसे असतील, याबाबत शेतकरी, शेतमजूर, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांची आमच्या प्रतिनिधीने घेतलेली प्रतिक्रिया. मोठ्या प्रमाणात वृक्षाची कत्तल झाली आहे, त्यामुळेच प्रचंड उन्हाची तीव्रता वाढली आहे. भविष्यात याचे परिणाम सर्वांना भोगावे लागतील, म्हणून सरकारने ठोस निर्णय घेऊन झाडे लावावी आणि ती जगवावी, त्याचे संगोपन होणं गरजेचं आहे. वानराचा उपद्रव असल्यामुळे पर्यावरण नष्ट होत आहे. वानराचा सरकारने बंदोबस्त करावा आणि वृक्ष कत्तल होत असताना वनविभाग अधिकारी यांनी सुद्धा डोळसपणे पाहायला हवे, अशी भावना अनेकांनी यावेळी व्यक्त केली. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
वानेरं शेतात लाभ दिल्यामुळं झाडं तोडण्यात यायली, त्यांनी सरकारने वानेरे सांभाळून घ्यावे असं म्हणणं आहे.
हां.
वानेराचा बंदोबस्त करावा सरकारने,
आणि झाडं झाडं चेक तुटून ते शेतात
त्याच्या पायी झाड तोडण्यात यायले.
एवढे ते झाडं एवढे बांधसुद्धा तोडण्यात येऊ लागले वन्यग्रहाने.
वाराणा अति खाऊ केले म्हणून तर शेतकऱ्याचे अं, नुकसान होऊ लागले जास्त.
हां, सरकारनं जंगलात सोडून द्यावं त्याच्या.
सरकारने ताब्यात घ्यावं वानेर, कोणत्या तर जंगलात नेऊन सोडावं तर शेतकरी असं काही होत नाही, झाडाची नुकसान काही होत नाही.
जंगल डोंगर हात बक्कळ झाड कोणीच एक बघायला होणार.
केवळ त्याच्यामुळे नुकसान जास्त आहे.
हां, अति नुकसान होऊ लागले.
जे जंगलातली झाडं आहेत किंवा शेताभोवतालची झाडं आहेत, रोज काही ना काही कत्तल होत आहे आणि येणारं जे काही संकट येणार आहे, अतिशय वाईट संकट येणार आहे. त्याच्यामुळं झाडाची हे कत्तल थांबवणं फार काळाची गरज आहे. नसेल तर येणाऱ्या काही दिवसातच, थोड्याच दिवसात इथलं वाळवंट होण्याला व्हायला वेळ लागणार नाही. त्या.
काय सांगू शकाल आपण या उष्णतेबद्दल?
या उष्णतेबद्दल अ, मी एवढंच सांगू इच्छितो की जे वन्यजीव प्राणी आहेत, वानरांची संख्या खूप प्रमाणात वाढलेली आहे. ते अ, जंगलामध्ये पाण्याअभावी, झाडाअभावी शहरामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांच्यासोबतच अ, शहरामध्ये आल्याच्या नंतर अ, अनेक लोकांचं नुकसानसुद्धा करत आहेत. ते घरादारावर जात आहेत, अ, व्यापाऱ्याचं नुकसान करत आहेत, शेतकऱ्याचं नुकसान करत आहेत. तर अ, सरकारला जर एवढाच जर वानराचा पुळका जर असला तर त्यांनी वर्षा बंगल्यावर आपल्या नेऊन ठेवावे, एवढंच मी सांगू इच्छितो.
सांगणं एवढंच आहे की सरकारने जर समजा वानर आणि माकडांचा जर बंदोबस्त केला तर शेतकऱ्यांनी झाडं लावतील आणि शेतकरी त्याचं संगोपन करतील आणि तीव्रतेत झाडं वाढल्यामुळे झाडांच्या सावलीमुळे तीव्रता कमी होईल.
पण त्या झाडाचं संगोपनच होत नाही ना.
त्याच्याकडे लक्षच नाही.
फक्त बिल उचलल्यापर्यंत झाडं लावतात आणि संपलं.
बस, पुन्हा काहीच नाही.
उन्हाळ्यामध्ये त्यांचे कुठं संगोपन करत नाहीत ना, हिवाळ्यामध्ये त्याला तार तार फिनिशिंग करत नाहीत किंवा तार वा वॉल कंपाऊंड करत नाहीत, कुठलंही काही नाही.
त्यानं बुडाचं तण काढणार एकदा लावून गेले की.
मग आणि आहे ते क्षेत्रामध्ये झाडं ते वन विभागाचे लोक दुर्लक्षामुळे ते वृक्षतोड भरमसाठ वृक्षतोड होत आहे.
हा, हे व्हायला. काय लगे लाखो रुपये खर्च करायला, त्याचं बुडाचं येऊन तण काढणं आले ते.
ते उन्हाची तीव्रता आहे, तर याबाबत आपण काय सांगू शकाल?
या हे उष्णतेचे महा उष्णतेची तीव्रता वाढल्यामुळं, ते वृक्षतोड होत असल्यामुळं, जास्तीत जास्त वृक्षतोड होत असल्यामुळे हे उष्णता वाढलेली आहे. आणि ह्या उष्णता वाढण्याचं कारण म्हणजे हे सरकारनं हे कमी करण्यासाठी शासनानं एवढंच आहे की शेतकऱ्यांना वृक्ष लागवडीसाठी काही वृक्ष लागवड करण्यासाठी नितांत गरज असल्यामुळं त्यांना येत्या जून महिन्यामध्ये प्रवृत्त करावं, काही शेतकऱ्यांना वृक्ष लागवडीसाठी शेतकरी प्रवृत्त करावं अशी एक अपेक्षा अपेक्षा आहे.
काही मदत करा.
सरकारने झाडं लावलेली आहेत ना?
सरकारने झाडं लावलेली आहेत तर त्याचे संगोपन व्यवस्थित होत नसल्यामुळं,
पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याची प- कमतरता पडत असल्यामुळं, संगोपन व्यवस्थित होत नसल्यामुळं त्याचं काही झाडं टिकत नाही.
आता या उन्हाच्या बाबतीत ग्रामीण भागातील काय परिस्थिती आहे?
अति तीव्र अति पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे.
परिस्थिती आहे.
पाणी नसल्यामुळं पूर्ण अं, वृक्ष लागवड सुद्धा व्यवस्थित नीट होत नाही, त्याच्यामुळे जास्त तीव्रता वाढलेली आहे. आणि हे सुद्धा कळून चुकलेले आहे शेतकऱ्यांना की वृक्षतोड जास्त करत आहे, त्याच्यावर वृक्षतोडीवर भर द्यावा, वृक्षतोड जास्त करण्यात येऊ नये असं एक अपेक्षा आहे शासनाकडून शेतकऱ्यांना.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.